कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल रात्रीपासून कोसळत असलेल्या तुफान पावसामुळे तालुक्यातील शिवतर जामगे मार्गावरील मुर्डे समर्थनगर येथे मुख्य रस्त्यावरती चिखल वाहून आला. हा चिखल पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की आजूबाजूच्या घरांमध्ये देखील पाणी शिरले. मात्र या संकटाला सामोरे जात समर्थनगर येथील युवकांनी अथक परिश्रमाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मदतीने रस्त्यावरील हा चिखल उपसलाय. त्यामुळे तुर्तास संकट टळले आहे. शनिवारी रात्री कोसळलेल्या पावसामुळे मुर्डे समर्थनगर येथील कालवा ओव्हरफ्लो झाला आणि त्याचे पाणी संपूर्ण चिखल घेऊन वेगाने रस्त्यावर वाहत आले. याचा धोका शेजारील असलेल्या सोपान गुहागरकर आणि रवींद्र शिरगावकर यांच्या घरांना झाला असता मात्र पाटबंधारे विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी आले आणि त्यांनी कालव्याची अन्य ठिकाणची गेट उघडून पाण्याचा विसर्ग केला. सकाळी लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री निलेश पावसे यांनी जेसीबी उपलब्ध करून दिला. त्यामुळे या तरुणांना संकटाचा सामना करणे सोपे झाले. या मदत कार्यात गावातील नागरिकांसह पाटबंधारे विभागाचे देखील मोलाचे सहकार्य लाभले.